शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर MachhindraBangar महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार. एकापाठी एक डब्ल्यू डीचं क्षेत्र उत्तर भारतात सरकतंय आणि हळूहळू हे मैदानी भागाकडे देखील सरकण्याची शक्यता आहे. आपण सध्या बघतो महाराष्ट्राच्या, खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थितीचे संकेत आहेत. त्यामुळे एकूणच वातावरण बदलतंय. हलका कमी दाब देखील दक्षिण भारतात आहे. त्यामुळे या सर्व वातावरणाचा नेमकी काय परिणाम होणार आहे आणि ताजे अपडेट काय आहे ते आपण बघूयात. चोवीस तारखेच्या अंदाजासंदर्भात आपण बोललेलो होतो की अंदाज बदलेल. यामध्ये थोडा अंदाज असा बदलला की पंजाब, हरियाणा, दिल्ली किंवा राजस्थानमध्ये थंडीचं प्रमाण वाढेल असा अंदाज दिलाय आणि चोवीसला आपल्याला तामिळनाडूमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला होता. आता पंचवीसला काय होऊ शकतं, तर हा अंदाज असाच असा थंडीच्या संदर्भात आहे. त्यामुळे पंचवीसला उत्तर भारतात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. तामिळनाडूत मात्र पावसाचा अंदाज कायम आहे. आपल्यासाठी सत्तावीस तारखेचा डब्ल्यू डी अतिशय महत्त्वाचा आहे. मध्य प्रदेशपर्यंत पावसाचा प्रभाव आहे. उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा या ठिकाणी येलो अलर्ट, तर जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे अतिशय तीव्र अशा प्रकारचा एक डब्ल्यू डी येतोय. महाराष्ट्राला लागून हा आहे, त्यामुळे महाराष्ट्रात किती परिणाम होईल हे आपल्याला बघायचं आहे. या डब्ल्यू डीचा प्रभाव अठ्ठावीस तारखेला देखील कायम राहणार आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेशमध्ये महाराष्ट्रावर किती परिणाम अठ्ठावीसला तेही आपण बघणार आहोत. मात्र मी एक गोष्ट या ठिकाणी मुद्दाम सांगतो की आपल्याला उत्तर भारतामध्ये केवळ थंडीचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. मात्र आपण प्रत्यक्षात चोवीस तारखेचं जर वातावरण बघितलं तर चोवीस तारखेला जम्मू काश्मीर, लेह लडाख, पंजाब, दिल्ली, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थानचा पूर्व उत्तर भाग या ठिकाणी पाऊस झालेला आहे. शिवाय तामिळनाडूच्या किनारपट्टी भागात देखील आज पावसाची नोंद झालेली आहे चोवीस तारखेला. या पावसाच्या गडबडीमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये थंडी ओसरल्याचं लक्षात आलंय, त्यामुळे थंडीचाही अंदाज आपण लक्षात घ्या. आपण जी एफ एस मॉडेल आणि E C M W F model या दोन मॉडेलवर अधिक भर देतो. बाकी भरपूर मॉडेल आहेत, परंतु त्या मॉडेल सर्वच मॉडेलचा अंदाज बघण्याची गरज नाही, कारण बेसिक जे मॉडेल आहेत त्यांचा अंदाज आपण एकदा बघितला की आपल्याला जनरल आयडिया येऊन जाते. तर याचं उदाहरणच असं आहे की आपल्याला जर पाऊस पडणार असेल तर G F S model, E C M W F model sufficient आहे आणि त्याचे वेगवेगळे व्हर्जन आहेत, ते बघण्याची सुद्धा गरज नाही. त्यामुळे आपण फार कन्फ्यूज होण्याची गरज नाही. आपण बघतो सत्तावीस तारखेला पुन्हा नवीन डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे, त्याचा मध्य भारतावर परिणाम दाखवण्यात येतोय.
तर आपण बघू तो किती प्रभावी आहे आणि शेवटी हवामान आहे, वातावरण बदलत राहतं. एकतीस तारखेला पुन्हा एकदा मध्य भारतावर डब्ल्यू डीचा प्रभाव दाखवण्यात येतोय. एक तारखेला देखील हा मध्य भारतापर्यंत डब्ल्यू डी रा सक्रिय राहणार आहे. दोन तारखेपासून याचा प्रभाव कमी होईल. एकापाठी एक डब्ल्यू डी येत राहणार आहेत, त्यामुळे उत्तर भारतात सातत्याने डब्ल्यू डींचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात त्याचा परिणाम फार होईल, फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात जी ट्रप दाखवलेली आहे ती आता थोडी आणखी विरळ होते किंवा लाईट झालेली आहे. याचा अर्थ असा होतो की महाराष्ट्रात जो पाऊस पडण्याची शक्यता आहे ती हळूहळू कमी होत चाललेली आहे. आपण बघतो की दक्षिण भारतात कमी दाब तर उत्तर भारतात डब्ल्यू डींचा प्रभावी मारा, या दोन सिस्टम चालू आहेत. हा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आहे. आता आपण जी एफ एस मॉडेलचा जेव्हा अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला केवळ थोडं अमरावती अकोला जिल्ह्यामध्ये अंदाज दिला जातोय, बाकी कुठे अंदाज दिला जात नाही. हाच अंदाज आपण ए I F S मॉडेलनुसार जर बघितला तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं वातावरण तयार होईल असा अंदाज दिलेला आहे. बाकी फारसा अंदाज देण्यात आलेला नाही. आपण महाराष्ट्रातला जर अंदाज बघितला तर आता तो दिवसेंदिवस कमजोर झालेला आहे, म्हणजे महाराष्ट्रात पावसाची शक्यता फार कमी आहे. आपण सत्तावीस तारखेला बघतो की साधारण कराड, सातारा, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, माजलगाव किंवा अगदी इकडे पैठण, अहिल्यानगरचा काही पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला या काही जिल्ह्यांमध्ये अगदी हिंगोली, वाशिमपर्यंत पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आणि साधारण हा अंदाज दुपारी तीन वाजल्यापासून तर जवळपास संध्याकाळी सात आठ दहा वाजेपर्यंत असेल. महाराष्ट्रात ढगाळ वातावरण पंचवीसलाही असणार. महाराष्ट्रात ढगाळ वातावरण बंगालच्या उपसागरातील बाष्पामुळे सव्वीस तारखेलाही असणार आहे. सत्तावीस तारखेला कोल्हापूर, सांगली, कराड, सातारा, पंढरपूरच्या आजूबाजूने बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, अगदी जालनापर्यंत किंवा अगदी अकोल्यापर्यंत एक ट्रप तयार होण्याची शक्यता अजून कायम आहे. आणि यात हलकी गारपीट किंवा मध्यम किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आणि एक अंदाज देताना मी हे महत्त्वाचं सांगेल की अगदी कुठेतरी ढगाळ परिस्थिती असताना देखील आपल्याला जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पाऊस झालेला आहे आणि या ठिकाणी तीव्र पावसाची प्रणाली दाखवली जाते. यातून पाऊस पडणार नाही असं सांगणं थोडं गैर होईल.
शेतकऱ्यांना बेसावध ठेवून चालणार नाही. अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहणार आहे. महाराष्ट्रात पावसासाठी नाही, परंतु साधी ढगाळ परिस्थिती एकोणतीसलाही असेल. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असणार आहे. एकतीसलाही खूप ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील आणि अशा ढगाळ परिस्थितीतून आपल्याला जानेवारीच्या दुसऱ्या पहिल्या आठवड्यात पाऊस झालेला आपण बघितलेला आहे. एक तारखेला आपण पावसास अनुकूल अशा प्रकारचे विदर्भात काही ढग आहेत आपण बघतो. नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर किंवा अगदी जामखेड, पाथरीपर्यंत हा अंदाज आहे. अहिल्यानगरपर्यंत, अहिल्यानगर आणि बीडच्या आजूबाजूने एक तारखेला ढगाळ परिस्थिती आहे. ही ढगाळ परिस्थिती आपल्याला साधारणपणे दोन तारखेपर्यंत राहील. दोन तारखेनंतर मात्र ढगाळ परिस्थिती कमी होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.